ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयात मानव घडावा का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खंडोबा नायगावच्या खंडोबा निवासी पाटलाची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव फुले या माणसाशी झालं. आणि हळूहळू मला कळू लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो साधा सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी उमरावर लढण्याची पद्धत नव्हती, तर बाईच्या जातीन कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीचचा लय भेदभाव होता, पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हा एकच ध्यास ज्योतिरावांच्या मनात खुळत होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated, a house well educated. पण तुम्ही म्हणता वुमनला शिकूच देत, बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, आकार, उकार, बेक बे, बेदुन चार, बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला लागले, वाचायला लागले अन काव्यसुद्धा रचू लागले. अन अशातच 1 जानेवारी, होय, शनिवारी 1 जानेवारी 1848 रोजी आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेंपटकासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेंपटकासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाब होईल, पण वाघासारखं जगलात तर नाब होईल. पण धर्माचं वाटतं, पण समाजाचं वाटतं, पण धर्माचं वाटतं. धर्म बुडला, धर्म बुडला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं आणि कोणता धर्म बुडतो? एवढा टकला बसू शकतो का हा धर्म? पण माणूस धर्मासाठी जगतो या समाजासाठी. मी शाळेत जाताना चिखल फेकलं, मी सहन केलं. शेण मारलं, मी सहन केलं. थुकलं तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक धोतीकर माझ्या पुढे येऊन बोलतो, "अगं ए टवळे, कुठे निघाली? आधी आमच्या पोरीबारींना शिकवणं बंद कर." कदाचित त्याला माहीत नव्हतं, आम्ही सुद्धा ज्योतिराव फुले परिवाराच्या पत्न्या होत्या. अशी घेतली आणि सणकने दिली आणि सुनावलं, "आज आले थोबाड फुटले आणि पुन्हा जर आले तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन." इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजे यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्यात कसं आमचं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरी केलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती.
जागच्या जागेवर लोक कशी पटापटा मरायला लागली होती. आणि मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगतो तर समाजासाठीच ना. तर मग समाजासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझे स्वागत आहे. पण मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्रीमाई झाली. अन बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सतीबंदी, बालविवाह अशा अनेक प्रथावर आम्ही मात केली. म्हणूनच मी म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले. आणि एवढा अनर्थ एका विद्येने काली आणि एवढा अनर्थ एवढ्या विद्येने केले. म्हणूनच मुलींना वाढवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकदाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला तर तो एकदाच शहाणा होतो आणि एक मुलगी जर शिकली ना तर ते पूर्ण घराला शहाणी करते, ते पूर्ण घराला शहाणी करते. धन्यवाद.
अतिशय सुंदर अभ्यास. ज्या मुलींचं, ज्या मुलांचं वाचन असेल तेच या ठिकाणी बोलू शकतात.